नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आंबिया बहार फळपीक विमा दोन हजार तेवीसच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील जवळजवळ दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठशे चौदा कोटी रुपयांचा फळपीक विमा क्रेडिट केला जाणार आहे आणि हा विमा मंजूर झाल्याबाबतची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली असून चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून फळपीक विमा दोन हजार तेवीससाठी राज्य शासनाच्या हिस्स्याचा दुसरा हप्ता म्हणून तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाची रक्कम ही पीक विमा कंपन्याला वितरित देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, भारतीय कृषी विमा company, Reliance General Insurance Company, H D F C Ergo या तिन्ही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यामध्ये फळपीक विमा योजना राबवली जात आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना कमी जास्त तापमान, आर्द्रता, याचप्रमाणे वाऱ्याचा वेग, अवेळी पाऊस, गारपीट अशा विविध धोक्यामुळे जे काही फळपिकाचं नुकसान होतं अशा नुकसानासाठी नुकसान भरपाई देण्यासाठी फळपीक विमा योजना राबवली जात आहे. ज्याच्यामध्ये आंब्या बहारमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी आणि पपई या नऊ फळपिकांसाठी ही फळपीक विमा योजना राबवली जात आहे. आणि यासाठी राज्यातील जवळजवळ नुकसानग्रस्त झालेल्या आणि पात्र झालेल्या दोन लाख शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दुसरा हप्ता म्हणून तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाची रक्कम ही वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून देखील समान रकमेचा हप्ता हा पीक विमा कंपन्याला वितरित केला जाईल आणि या दुसऱ्या हप्त्याचं वितरण झाल्यानंतर, अनुदान प्राप्त झाल्यानंतर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आठशे चौदा कोटी रुपयाच्या पीक विमाचं शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून साठ हजार सहाशे सहा शेतकऱ्यांना तीनशे एकसष्ट कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा पीक विमा वितरित केला जाणार आहे. रिलायन्स जनरलच्या माध्यमातून पंच्याऐंशी हजार एकशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दोनशे सोळा कोटी पासष्ट लाख रुपये, तर H D F C agro कंपनीच्या माध्यमातून पन्नास हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांना दोनशे पस्तीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचं पीक विमाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आवश्यक असणारा हा दुसरा हप्ता आता राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित केला गेलेला आहे. लवकरच केंद्र शासनाच्या हप्त्याची रक्कम या पीक विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाईल. मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण बघितली आहे.